काल झाली, त्याबाबत काय सांगता?
तर मी मला परवाही एस I टीच्या संदर्भामध्ये पोलीस अ, कमिशनरांचा फोन आला होता. त्यांनी डी सी पी म्हणजे डीजींकडनं ही ऑर्डर झालेली आहे. राज्याचे गृहराज्यमंत्री योगेशजी कदम साहेबांनी जे आश्वासित केलं होतं त्या अनुषंगाने डी सी पी या एस I टीचे प्रमुख आहेत. एक ए सी पी, एक पी आय, दोन ए पी आय आणि पाच का चार काहीतरी सहा कॉन्स्टेबल आहेत. अशा पद्धतीने एकत्रितपणाने ती एस I T गठीत केली आहे. बघूया आता, सगळ्या गोष्टी आज जाहीरपणे बोलणं योग्य नाही, परंतु मला जी काय माहिती मिळालेली आहे ती मला पोलीस विभागाला, गुप्तचर विभाग किंवा त्यांचे जे कोणी आता विचारणा करतील त्यांच्यासमोर मी ती देईन.
समाधानी आहात का तुम्ही?
हा.
समाधानी आहात का?
नाही, एस I T आत्ताशी गठीत झाली आहे. माझ्याकडे जी माहिती आहे ती माहिती मी दिल्यानंतर ते सुद्धा किती खोलात जातील आणि त्यातून काय निष्पन्न होते ते शेवटपर्यंत जर त्यांनी योग्य तपास केला तर मी समाधानी असणार आहे.
गावात नागरिकांच्या समस्या जाणून घेण्यासाठी येत आहे, परंतु हिवाळी पावसाळी अधिवेशनात तुम्ही एक प्रश्न उपस्थित केला होता तुमच्या सुरक्षिततेच्या बाबत, ज्यामध्ये एसआयटीची स्थापना काल झाली, त्याबाबत काय सांगता?
तर मी मला परवाही एस I टीच्या संदर्भामध्ये पोलीस अ, कमिशनरांचा फोन आला होता. त्यांनी अ,
तुमच्या भागातली खरी बातमी फक्त पुणे लोकवर. आत्ताच फॉलो करा आणि शेअर करा पुणे लोक.